आता पार्थचे वडील म्हणजे अजितदादा हे पवार साहेबांना वडील समजायचे, नाही तर वडील म्हणून ते बोलायचे. वडिलांना त्यांनी सोडलं, भाजपबरोबर गेले. का गेले? त्यांचं व्यक्तिगत जे साम्राज्य होतं ते टिकवायचं होतं, कारवाई होत्या त्या कुठे थांबवायच्या होत्या. आता दोन हजार एकोणीसला इथं असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने पार्थचा प्रचार केला, मी सुद्धा फिरलो होतो आणि त्या प्रचारामध्ये आपण जर बघितलं तर प्रचार झाल्यानंतर दुर्दैवाने पार्थ मोठ्या मार्जिननी पडला. आता ती गोष्ट अजून सुद्धा आमच्या डोक्यात आहे. आता त्यावेळेस आम्ही प्रचार बारणेंच्या विरोधात केला, आताही प्रचार बारणेंच्याच विरोधात करतोय. आम्ही भूमिका नाही बदलली, पण काल बारणेंचे फॉर्म भरण्यासाठी पार्थ पवारांचे वडील अजितदादा इथं आले होते, म्हणजे अजितदादा बरेच काही गोष्टी विसरून गेल्यात.
त्यांना तो पराभव पचनी पडलाय म्हणजे
पचनी नाही, त्यांना बऱ्याच इतर काही गोष्टी पचवायच्या आहेत म्हणून त्यांना ह्या गोष्टी कराव्या लागतात. मला पार्थला एवढंच सांगायचं, हा भाऊ तुझ्यासाठी तेव्हा तुझा जो पराभव झाला होता त्याच्या विरोधात आणि त्याच्या तुझ्या बाजूला इथं बारणेंच्या विरोधात प्रचार करण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि जे कार्यकर्ते कार्यकर्ते मलिदा गँग नाही, मलिदा गँग अजितदादांकडे गेलेले आहेत, कार्यकर्ते अजून इथंच आहेत. तुझा जो पराभव झाला होता त्या पराभवाचा बदला घेण्यासाठी अजून सुद्धा आम्ही लढत आहोत, कारण का आम्ही भूमिका बदलत नाही. त्यामुळे तू निश्चिंत राहा, आम्ही तुझ्यासाठी लढत आहोत.
म्हणजे अजितदादा जरी प्रचारात उतरले तरी पार्थ पवार बारणेंचा प्रचार करणार नाहीत असं तुम्हाला वाटतंय?
बारणेंनी पार्थला जर भाषणाला बोलवलं तर ती वेगळी गोष्ट, पण बघूया आता पुढे काय होतंय.
भाषणाचा उल्लेख करताय, परंतु दोन हजार एकोणीसला त्यांनी भाषण पण केलं.
सभेमध्ये भाषणच करावे लागतात ना, आम्ही सुद्धा भाषण करण्यासाठीच आलोय, भूमिका मांडण्यासाठी आलोय. भूमिका प्रभावीपणे जर मांडायची असेल तर योग्य पद्धतीचं भाषण पण तितकंच महत्वाचं असतं.
आता हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे की अजित पवार हे महायुतीच्या श्रीरंग बारणेंचा प्रचार करतील की महाविकास आघाडीच्या संजोग वाघेरेंचा, म्हणजे त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी आत्ताही संजोग वाघेरेंना जे तुमचे उमेदवार आहेत त्यांना भेटतात. तुम्हाला काय वाटतं नेमकं? कारण सगळ्यांच्या मनामध्ये, जसं पवार कुटुंबियांच्या मनामध्ये पार्थचा पराभवाचं आज आजही दुःख आहे, तसंच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये पण आहे अजित पवार गटातल्या.
नाही, आज कोणाचं काय दुःख आहे, कुठला बदला हा विषय येत नसतो. महत्वाचं काय असतं की लोकांचं मत काय, लोकांचं मत हे कुठेतरी महायुतीच्या विरोधातलं आहे. त्यामुळे बारणे साहेब ज्या पक्षावर उभे आहेत त्याच्या विरोधात एक वातावरण सामान्य लोकांमध्ये आहे. त्याच्याचबरोबर पिंपरी चिंचवडच्या लोकांना आता कळालेलं आहे, दोन हजार चौदाला हवा होती, एकोणीसला हवा होती, आता ती हवा सगळी गेलेली आहे. त्यामुळे लोकांनीच हे इलेक्शन महायुतीच्या विरोधात घेतलेलं आहे हातात.